नमस्कार, आज आपण कैरीच्या गुळाचा गुळांबा कसा बनवायचा ती रेसिपी पाहूया. बघा, मस्त असा मी गूळ आणि कैरी घालून हा गुळांबा बनवलेला आहे. तो मी कसा बनवला त्यासाठी माझा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी दोन आंबे घेतलेले आहेत, राजापुरी आंबे घेतलेले आहेत मोठेवाले, कारण ते कमी आंबट असतात आणि त्याला गर पण खूप छान निघतो. तर याला स्वच्छ धुवून पुसून आणि सोलून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सोलून घ्यायचे आहेत, पूर्ण त्याची साले काढून घ्यायची आहेत. आणि हा गुळांबा लहान मुलांसाठी खूप उपयुक्त आहे. तर आपण चपातीबरोबर वगैरे खाण्यासाठी खूप उपयुक्त आहे. आपण जसं जाम खातो तशाच प्रकारे हा गुळांबा बनला जातो. आता ह्याला किसून घ्यायचं आहे. आता ह्या आंब्याची, राजापुरी आंब्याची साईज मोठी असते, ती आपण जर तुम्हाला हातात जमत नसेल किसायला तर ते तुकडे करून मग तुम्ही तशीही किसली तरी चालतील. अशा प्रकारे ह्याला बारीक असा बारीक असा किसून घ्यायचा आहे. मोठ्या किसणीमध्ये तो मोठा साचा असतो त्यामध्ये नाही करायचं आहे, त्याला बारीक असतो त्यामध्ये हे किसून घ्यायचं आहे. जाडसर झालं तर ते शिजायला खूप वेळ घेईल, म्हणून बारीक साच्याने आपल्याला हा किसून घ्यायचा आहे. मस्त अशी रेसिपी आहे आणि ही पारंपरिक रेसिपी आहे, ट्रेडिशनल रेसिपी आहे. पूर्वी लोकं आंब्याचं सीझन चालू झालं की लोणची, पन्हं, गुळांबा, muramba असे सगळे अनेक प्रकार बनवत असत. आजी आजोबापासून हे चालत आलेली प्रथा आहे, तर त्यातलीच एक ही रेसिपी आहे. आता हा पूर्ण किसून घ्यायचं आहे आणि ह्यामध्ये काय काय मी साहित्य घेतलेलं आहे ते तुम्हाला सांगते. मी हे दोन आंबे पाऊण किलोचे आहेत. हा किसलेला आंबा बघा एवढा झाला पाऊण किलोचा. आणि गूळ घेतलेला आहे मी अर्धा किलो, पण तुम्ही गूळ एक किलो घेऊ शकता. आता मी हे आंबे आणि गूळ एकत्र करून घेते आणि ह्याला मिक्स करून घेते कढईमध्ये. आणि नंतर ती कढई आपल्याला गॅसवर ठेवायची आहे. सर्व सर्वप्रथम अगोदर आपण हे दोन्ही मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे, पण पाऊण किलो आंब्याला एक किलो घ्यायचं आहे. ज्यांना गुळाचं प्रमाण कमी खातात त्यां त्यांनी कमी घेतलं चालेल. तर आणि ज्याला रसरशीत पाहिजे असेल, रसरशीत असं गुळांबा, तर त्याला एक किलो गूळ लागेल. अर्धा किलोमध्ये तो रसतळी रसरशीत होणार नाही. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्यामध्ये लवंग आहे आणि दहा बारा लवंग घेतलेले आहेत आणि एक चमचा वेलची पूड घेतलेली आहे आणि एक चमचा मिरची पूड घेतलेली आहे. बस इतकंच साह साहित्य आहे याला. अगदी पाच साहित्यामध्ये हे बनलं जातं. आणि पाऊण किलो आंबे आहेत आणि एक किलो गूळ घ्यायचं आहे. आता हे गॅसवर मध्यम आचेवर पूर्ण गूळ विरघळवून घ्यायचं आहे. आणि एक काळजी घ्यायची की ह्याला झाकण न लावता ह्याला शिजवायचं आहे, कारण झाकण लावलं तर ह्याच्यावर स्टीम तयार होते झाकणावर आणि ती स्टीम गुळांब्यामध्ये पडली पडली जाते, तर त्याने बुरशी आणि फंगस यायचा चान्सेस असतो. त्यामुळे झाकण न लावता हे मध्यम आचेवर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. बघा आता ह्यामध्ये लवंग घालून घ्यायची आणि वेलची पूड घालून घ्यायची आणि मिरची पूड ही तुम्ही आत्ताच घातली तरी चालेल, पण मी शेवटी घालणार आहे, पूर्ण आंबा शिजल्यानंतर मी घालणार आहे. बघा ह्याचं गुळाचं पण पाणी झालेलं आहे आणि आता मस्त आपला हा गुळांबा शिजलेला आहे. बघा किती पाणी झालेलं आहे, बघा गूळ पूर्ण विरघळलेलं आहे. आणि आता ह्याला शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि त्यामध्ये नंतर मिरची पूड घालून घ्यायची. बघा आता हा असा मिक्स करत जाऊन शिजवून घ्यायचा आहे. हा तळाला लागणार नाही ह्याची काळजी घ्यायची, म्हणून त्याला सारखं सारखं चमच्याने किंवा पॅच्युल्याने असं फिरवत जायचं आहे. बघा हा पूर्ण तयार झालेला आहे. जर तुम्हाला रसरशीत पाहिजे असेल इतका तर तुम्हाला एक किलो गूळ घ्यावा लागेल. मी अर्धाच किलो घेतला, आम्ही गूळ कमी खातो म्हणून. तर अशा प्रकारे मी हा गुळंबा बनवलेला आहे. आता ह्यामध्ये मी थोडी मिरची आता रेट तयार झालेला आहे. आता ह्यामध्ये शेवटी मी मिरची पावडर घालून घेतलेली आहे बघा. आणि मिरची पावडर घातल्यामुळे तिन्ही टेस्ट येतात, आंबट, गोड आणि तिखट. मिरची पावडर तुम्ही स्किप करू शकता, नाही घातली तरी चालेल. आता असेच माझे व्हिडिओ आहेत, तुम्हाला जर आवडत असतील असेच मी रेसिपी बनवते तर माझ्या व्हिडिओला तुम्ही व्हिडिओवर चॅनलवर तुम्ही नवीन असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ येत आहेत ते पाहायला विसरू नका. आता हा गुळंबा पूर्ण गार करून बरणीमध्ये भरून घ्यायचा आहे आणि हा बनवलेला गुळंबा वर्षभर हा बाहेर व्यवस्थित टिकला जातो, तो बिलकुल खराब होत नाही. फक्त एकच काळजी घ्यायची, जेव्हा आपल्याला तो गुळंबा काढायचा असतो तेव्हा त्याला व्यवस्थित एका छोट्या बरणीमध्ये रोजच्या वापरासाठी काढून ठेवायचा आणि बरणी पुसून व्यवस्थित घट्ट करून ठेवायची, बस इतकीच काळजी घ्यायची. तर अशाच प्रकारे तुम्हीही बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगा कसा झाला तो हा गुळंबा. आणि माझ्या चॅनलला लाईकही करायला विसरू नका, सबस्क्राईबही करायला विच विसरू नका आणि बेल आयकनही दाबायला विसरू नका. आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ येत आहेत तेही पहा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.